पोटावरची चरबी अशी ठफ झालेली आहे, जागो अशी ठफ झाली ना, अजिबात हलायचंच नाव घेत नाही ती चरबी, किंवा ओव्हरऑल पूर्ण बॉडीवरती अशी चरबी जमा झाली ना तुमच्या, काही केल्या वितळतच नाहीये. आणि काय होतंय, बसून जास्त टाइम बसून एक्सरसाइज करू शकत नाही, जास्त शरीराची उथलपुथलही करू शकत नाही, जास्त हार्डवाला एक्सरसाइजही होत नाही. उभं राहून मी एका जागेवरती उभं राहून मी करू शकते, काय करायचंय ते, ठीक आहे. तर तशाच मी तुमच्यासाठी आज खूप छान एक्सरसाइज घेऊन आले ना, तुम्हाला खरंच ह्या एक्सरसाइज करून इतका चांगला रिझल्ट भेटेल ना, तुमचा पोटाचा घेर असो, साईडचा फॅट असो, दंड असो, ओव्हरऑल तुमच्या पूर्ण बॉडीचा फॅट असो, पूर्ण पूर्ण गायब होणार आहे, अगदी पाण्यासारखा वितळणार आहे. जर तुम्ही ह्या एक्सरसाइज आज केल्या ना तर खरंच सांगते खूप चांगला रिझल्ट तुम्हाला भेटेल. खूप सोप्या तर आहेतच, सहज तुम्ही करू शकणार. नेहमीच्या व्हिडिओमध्ये मी सांगत घेऊनच येत असते तुमच्यासाठी सोप्या सोप्या एक्सरसाइज, त्यातल्याच अजून सोप्या एक्सरसाइज कोणत्या आहेत ना तर आजच्या व्हिडिओमधल्या आहेत आणि रिझल्ट खूप चांगला आहे. मी बोलली ना, जास्त टाइम बसून राहू शकत नाही, वाकायलाही होत नाही, कंबर दुखते, गुडघे दुखतात, ह्या त्या पोटाचा हेवी वेट आहे तर खाली जमीनला हातच टेकत नाही, काहीच हरकत नाही तुम्हाला. तुम्ही आजच्या ह्या सोप्या एक्सरसाइज नक्कीच करणार आहात. तर त्याच्या अगोदर चॅनलला कोणी पहिल्यांदाच आला असाल चॅनलवरती तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि लाईक करायला विसरू नका. सबस्क्राईब याच्यासाठी करा की तुम्हाला तुमच्या कामाचं चॅनल आहे. जर तुमचं आज वजन वाढलंय, तुमच्याकडनं जास्त काही होत नाही, जिम एक्सरसाइज योगा या गोष्टी होत नाही, तुम्ही असे व्हिडिओज बघून माझ्या चॅनलवरती डाएट प्लॅनचे व्हिडिओज असतात, सोप्या सोप्या रेसिपी आपल्या घरामधलंच काय काय बनवून काय काय आपण खाऊ शकतो, असं सगळे डिटेल्स तुम्हाला माझ्या चॅनलवरती भेटतात ना, म्हणून तुम्ही चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की कामाचं चॅनल आहे तुमच्या, नक्कीच त्याचा तुम्हाला फायदा भेटतो. तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक केली तर रोजचे नोटिफिकेशन येणार, म्हणजे रोज मी काय रेसिपी दाखवते किंवा कोणत्या एक्सरसाइज दाखवते त्या आता तुम्ही फॉलो करून तुमचं चांगलं घर बसल्या वेट लॉस करून घेऊ शकता. या सगळ्याच गोष्टी तुमच्याकडे नाही होते तर तुम्ही ऑनलाईन माझे योगा क्लासेस आहेत, छान बॅचेस आहेत माझ्या, रिझल्ट शंभर टक्के शंभर पर्सेंट रिझल्ट आहेत माझ्या बॅचेसचे, तुम्हालाही भेटू शकतो. तुम्हाला थायरॉइड आहे, बी पी आहे, शुगर आहे, P C O D, P C Oचा काय इश्यू आहेत तुम्हाला, असे हेल्थ इश्यू आहेत ते देखील सॉल्व्ह होतात तुमचे योगासनी. तर तुम्ही माझे ऑनलाईन क्लासेस जॉईन करू शकता. एका महिन्याचा डाएट आणि दीड तासाची बॅच असते. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. ज्यांना आवश्यकता आहे ते कॉल तर करतातच. काय करायचंय, या पोझिशनला सरळ उभं राहायचंय, श्वास भरत वरती जायचंय. या पोझिशनमध्ये गेले, पूर्ण हात कानाला चिपकले. आता इथे हे बघा, काहीच करता येत नाही ना, गुडघेही वाकत नाही, पूर्ण शरीरातलं म्हणजेच पोटातली चरबी अशी हलणार आहे ना ह्याच एका एक्सरसाइजने. सुरुवात करायची, डाव्या साईडून वळायचं येस, या पोझिशनमध्ये. One two three four five six seven eight nine टेन. कसा करताना बघा कसं वाटेल तुम्हाला. एका साईडला झाला आपला हा चाळीसचा राऊंड कंप्लीट. आता आपल्याला करायचं आहे दुसऱ्या साईडला चाळीसचा राऊंड. मी दाखवते. Ten, one two three four five six seven eight nine and ten. Relax. या पोझिशनमध्ये होल्ड. कोणतंही आसन झालं या पोझिशनमध्ये होल्ड करायचं. One two three four five six seven eight nine ten. Relax. Next आसन करण्यासाठी या पोझिशनला या पोझिशनला गेली. काहीच करायचं नाही इथे आपल्याला, फक्त आता just one two three four five six seven eight nine ten. आता तुम्हाला इथे गुडघे उचलता येत नाही, तुम्ही ह्या पोझिशनला करायचं. वन टू थ्री, ठीक आहे. पायाला अप डाऊन करायचं, उचलता येत नसेल तर. दुसऱ्या पायाला सेम पोझिशन करूया. One two three four five six seven eight nine ten. Relax. Next <coughs> हे पण राऊंड आपल्याला चाळीसचा घ्यायचा, ठीक आहे. आता नेक्स्ट काय करायचं, या पोझिशनला हात नेले वापस, पाय जोडून घेतलेले आहेत एकदम, गुडघे वाकवायचे नाही इथे, श्वास भरलेला आहे. जस्ट या पोझिशनला हात न्यायचे, ठीक आहे. या पोझिशनला नाही, या पोझिशनला, या पोझिशनला हात गेले वरती, side to side. One two three four five six seven eight nine ten. इथे होल्ड करून ठेवायचं. One two three four five six seven eight nine ten. Opposite. One two three four five six seven eight nine ten and वापस वरती hold. One two three four five six seven eight nine ten. जर तुम्हाला पोट साफ होण्याची दिक्कत असेल ना, तर तुम्ही जर हे आसन केले ना डेली, तुमचा तो पण प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार. छान तुमची बॉडी सकाळी सकाळी डिटॉक्स होणार, पोट साफ होणार तुमचं, जर तुम्ही सकाळी सकाळी खाली पोटाने ह्या एक्सरसाइज केल्या तर.
आता सकाळी सकाळी खाली पोटानेच करायच्या का? तुमच्याकडे वेळ नाही आहे, तुम्ही जेवणाच्या अगोदर दोन तासांनी, जेवण झाल्यावरती दोन तासांनी करायच्या, दोन ते तीन तासांनी. हेवी जेवण झालं असेल तर दोन तीन तासाचं अंतर तर पाहिजेच पाहिजे, कारण की पूर्ण पोटाची चरबी हलते या एक्सरसाइजने. ठीक आहे, आता नेक्स्ट करण्यासाठी या पोझिशनला हात गेले वरती, जस्ट इथेच फक्त आपल्याला करायचं काय, one two three four five six seven eight nine ten. ही जरी पोझिशन केली तर पोटावरती आणि पाठीवरती असं प्रेशर येत आहे. जर तुम्हाला कंबरदुखीचा त्रास असेल ना तिथे पण तुम्हाला आराम भेटू शकतो ह्या एक्सरसाइजने. आता करायची आपल्याला पाचवी एक्सरसाइज. त्याच्यासाठी काय करायचं, ह्या पोझिशनला आली, जस्ट या पोझिशनला मी आली, इथे सरळ उभी आहे, हाताला वरती नेलं, ह्या पोझिशनला जस्ट या पोझिशनला जायचं. हे बघा हा, वन टू, ट्विस्ट करायचं थोडंसं बॉडीला घेऊन, फोर फाईव्ह, पूर्ण साईडून पोटापासून ते हातापर्यंत, मांड्या मांड्यापासून ते वरच्या हातापर्यंत पूर्ण प्रेशर येते साईडला, पूर्ण ह्या पोझिशनला जेव्हा आपण ही एक्सरसाइज करतोय. Start. Five six seven eight nine ten ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen and relax. हा पण राऊंड आपला. आता आपल्याला लास्ट एक्सरसाइज करायची आहे. या पोझिशनमध्ये येते, पायामध्ये इतकं अंतर, जितकं मॅट आहे ना तितकं अंतर. आता तुम्हाला खाली वाकता येतच नाही ना, त्यांच्यासाठीच हे आसन आहे. जस्ट फक्त आपल्याला इथे काय करायचे, श्वास भरायचा आहे. One two three four five six seven eight nine ten. Relax. हा पण राऊंड चाळीसचा. जे जे राऊंड तुम्हाला सर्व मी टोटली चाळीसचे सांगितले ते तुम्हाला दोन दोन व्हेरिएशन करायचे. एका एक्सरसाइजचे दोन दोन व्हेरिएशन, दोन दोन राऊंड कंप्लीट झाले पाहिजे. आता हे राऊंड कंप्लीट करतोय, छान आपल्याला हलकं पण फील वाटतंय, घाम पण येतोय आणि फ्रेश पण फील करतोय, तर चांगलं आहे ना. तर तुम्ही अजून त्याच्यासाठी तुम्हाला चांगला रिझल्ट पाहिजे तर तुम्ही काय खाताय त्याच्यावरती जास्त लक्ष द्यायचंय. चपाती भात ह्या गोष्टी खात असाल तर थोडं त्याचा इंटेक कमी करायचा.
त्याच्यामध्ये ज्या गोष्टीमध्ये कार्ब्स असतात त्या गोष्टीचा इंटेक कमी ठेवायचा बॉडीमध्ये. ॲटलिस्ट बाहेरचं खाणं पिणं सोडून द्यायचं थोड्या दिवस. चपाती भाताचं इंटेक थोडं खायचंच क्रेविंग होते तर दुपारचा आहार घेऊ शकता. नसेलच खायचं तर माझ्या चॅनलवरती डाएट प्लॅनचे व्हिडिओज खूप सारे आहेत, ते फॉलो करा आणि अशा एक्सरसाइज डेली करा. एक महिनाभर करून बघा कशी पाण्यासारखी चरबी वितळते बघा तुमची स्वतःची, गॅरंटीने सांगते. तर I hope हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. परत सांगते, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. स्क्रीनवरती नंबर दिसतोय, नोट करा अवश्य.